नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे शेंगदाण्याचे लाडू. पाक न करता, साखर आणि तूप न वापरता आपण हे लाडू करायचे. अगदी सोपी पद्धत आहे, नवशिके सुद्धा सहज करू शकतील इतकी सोपी पद्धत आहे आणि घरातील फक्त तीन साहित्यामधून हे आपण लाडू करायचे. चला तर कसं करायचं ते पाहूया. शेंगदाणे लाडू करण्यासाठी आपल्याला फक्त तीन साहित्य लागणार आहे. दोनशे ग्रॅम शेंगदाणे, तेवढ्याच वजनाचं गूळ दोनशे ग्रॅम आणि वेलदोडे. बस इतक्या साहित्यापासून आपण लाडू करायचे. गॅसवरती एक जाड बुडाची कढई गरम करायची. कढई थोडीशी गरम झाल्यावर त्यामध्ये हे शेंगदाणे घालायचं. मोठ्या गॅसवर एक मिनिट गरम झाल्यावर गॅस मध्यम करायचा. मध्यम गॅसवरती सलग हलवून शेंगदाणे भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती सलग हलवून भाजल्यानंतर हे बघा मस्त भाजले गेलेत, एकदम छान. हे बघा याचं सालही असं निघायला लागतं. पूर्ण थंड होऊ द्यायचं. भाजून घेतलेले शेंगदाणे आता थंड झाले. आपण हे आता मिक्सरच्या भांड्यात सालीसहितच घ्यायचं आणि फक्त ऑन ऑफ करत अगदी थोडा वेळच हे फिरवून घ्यायचं मिक्सरला, म्हणजे हे जास्त बारीक होणार नाही. त्या पद्धतीचं थोडंसं जाडसर कूट करून घ्यायचं. हे कूट एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये ठेचून घेतलेलं वेलदोडे आणि आपण हे दोनशे ग्रॅम जे गूळ किसून घेतले, छान किसून घ्यायचं, म्हणजे चिरून घेतलं की ते लगेच आपल्याला मिक्स करता येते. हे हाताने छान घोटून घ्यायचं. आता हे तयार झालेलं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून परत मिक्सरला थोडा वेळ फिरवून घ्यायचं, म्हणजे शेंगदाण्यातलं जे तेल असतं ते सुटलं जातं आणि आपल्याला लाडू वळण्यासाठी छान मिश्रण तयार होतं. हे बघा या पद्धतीचं मिश्रण तयार होतंय आणि आपल्याला आता सहज लाडू वळता येईल. शिल्लक राहिलेलं मिश्रण सुद्धा मिक्सरला फिरवून घेऊया. मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण यापासून आता लाडू वळायचं. त्यासाठी मिश्रण हाताने छान घोटून घ्यायचं आणि आपल्याला ज्या आकाराचे हवेत त्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे. हे लाडू शक्यतो मस्त असं आपला शेंगदाण्याचे लाडू तयार आहे. या पद्धतीनं बाकीचे सर्व लाडू तयार करून घेऊया. आपले शेंगदाणे लाडू तयार आहेत. तेवढ्या मिश्रणामध्ये पंधरा लाडू तयार झालेत. हे बघा एकदम मस्त.
नवशिकेसुद्धा सहज करू शकतील इतकी सोपी पद्धत आहे आणि चवीला एकदम छान लागते. तुम्ही या पद्धतीनं शेंगदाणे लाडू करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्या शेजारील जे बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.